असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। संत रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। एक दोन।
आहे. महाराष्ट्रात बंजारा समाज हा पूर्णतः ऊसतोड कामगार आहे. मोलमजुरीवर तो आपली जीविका भागवितो. हा समाज आज देखील गावकोसापासून कोसो दूर पडलेला आहे. त्यांची संस्कृती अलग आहे, त्यांचा पेहरावा अलग आहे, त्यांची बोलीभाषा अलग आहे. तरी पण ते आदिवासीची किंवा ST प्रवर्गाची पूर्ण पाचीला पाची विकास पूर्ण करतो. तरी पण जाणून बुजून ह्या महाराष्ट्र सरकारने बंजारा समाजाला ST आरक्षणापासून विभक्त ठेवलेलं आहे. म्हणून आमची मागणी आहे की बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार ST आरक्षणमध्ये घेण्यात यावं, विलीन करून घेण्यात यावं. कारण हैदराबाद गॅजेटनुसार तेलंगणा, आंध्रामध्ये आज देखील बंजारा समाज हा ST कॅटेगरीत येतो.
आज आपणेन रामराव महाराज सेवा ते करगोच। वो जार पिसान वसण नाको बाटी पण तो आपणाक दिनोच। आपणेन काई करेर छ, हाई बाटी सकी छ कोनी अतरा देखताणी वल्डीम लेर छ, उ थाळीम बाटी आवगी छ। गोरमाटीयो, हाई तमनेन मोट नसीबवान, नसीब तमारो उघडो छ।
एकच मिशन, एकच मिशन।
ST आरक्षण। ST आरक्षण।
आज नंदिनी हाई छोटीशी चिमुकली खूप आछे तराती आपणो समाज कु दरी खोरीम रच आणि ये समाजेन ST आरक्षण का चाय, प्रत्येक जे निकष पूर्ण कर सकच आपणो समाज, तो आबेस्ताणी आपणे समाजेन ST कॅटेगरीम का दिने कोनी, करन आवडी छोरी लढे सारू रस्ता पर उतर मेली छ।
गुन्हेगार जगली. आदिवासी जमातीच्या यादीत आम्ही 7 नंबरला आहोत. छोटा नागपूर गॅजेटनुसार बंजारा 3 नंबरला आहे. आपण स्वतः इयत्ता चौथी अभ्यासक्रमात गोरमाटी ही बोलीभाषा
आहे.
स्वतंत्र भारतात आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओरिसा, पश्चिम बंगाल, बिहार या राज्यात आजही बंजारा समाज ST प्रवर्गात आहे. मग आम्ही महाराष्ट्रातल्या बंजारा समाजानं असं काय गुन्हा केला आहे?
आपण जे या ST आरक्षणाचे महान उपोषणकर्ते आहेत, या ठिकाणी आलेले आहेत, त्यांची सुद्धा आपल्याला प्रतिक्रिया घ्यायची आहेत. जय सेवालाल.
जय सेवालाल. आमची एकच मागणी आहे, ST प्रवर्गामध्ये आम्हाला स्थान मिळावं. आमची काही नवीन मागणी नाही आहे. आमचे महंत अनेक दिवसापासून उपोषण करत होते. त्यांचे लढा काही दिवसामध्ये तरी थोडं थांबवलं होतं. त्याच्यासाठी आम्ही अनेक जाग्यावरून आमचे उपोषणकर्ते जिल्ह्याहून, तालुक्याहून आम्ही सर्व एकत्र आलो. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आमचं अनेक उपोषण, अनेक मोर्चे हे आम्ही चालूच ठेवणार आहोत.
सर, आपलं नाव काय?
मी नामदेव तुळाराम राठोड, राहणार औंढा नागनाथ.
औंढा नागनाथ इथून तुम्ही उपोषणाला बसले होते.
हो.
सर, तुम्ही उपोषणाला बसलात, प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यामध्ये उपोषण करत आहेत कार्यकर्ते, पण एकही सरकार तुमची दखल घेत नाही आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सरकारला दखल तर घ्यावंच लागेल. समाज एकत्र आहे, एकत्र येणार आहे. अनेक जागेवरून, अनेक जिल्ह्यावरून आमचा लढा चालू आहे. सरकारला तर बिलकुल या विषयावर गंभीर परिस्थिती घेणेच गरजेचे आहे. जोपर्यंत सरकार घेणार नाही, तोपर्यंत आम्ही पूर्ण अशी एक प्लॅनिंग आमची आहे की आम्ही मुंबई पूर्ण जाम करू. जोपर्यंत नाक दाबणार नाही, तोपर्यंत सरकार तोंड उघडणार नाही, हे आम्ही ठामपणे सरकारला सांगतो.
मी सरकारला तुमच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, काही दिवसा पहिले आमच्या बंजारा समाजाचे धर्मगुरू तथा आमचे राजकीय व्यक्ती यांची एक बैठक झाली होती मुंबईला. आणखीन येणाऱ्या काही काळामध्ये ते आणखीन पुन्हा बैठक मुख्यमंत्रीसोबत आताच आमचे बंजारा समाजाचे आमचे आमदार माननीय डॉक्टर तुषार राठोड भाऊ यांनी सांगितलं मंचावर, वेगवेगळ्या वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या प्रमाणे बंजारा समाज एकत्र होताना आज आपण पाहू इच्छितो. आज आम्ही महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आमचा बंजारा समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे. आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये उपोषणाला बसलेलो आहोत. आज सर्व उपोषणकर्ते इथं परभणी मोर्चामध्ये इथं दाखल झालेले आहे. सरकारला आम्हाला एवढंच सांगायचं आहे, जो हैदराबाद गॅजेटनुसार काही ठराविक समाजाला आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे. आज आमचा समाज भारतामध्ये जवळपास 26 राज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये येतो. आमचे आराध्य दैवत संत सेवालाल महाराज यांचा जन्म आंध्र प्रदेश राज्याच्या धर्तीवर झालेला आहे आणि त्यांची समाधी आज आपण पाहू शकता. आज महाराष्ट्राचे सर्व आजी माजी पदाधिकारी, मुख्यमंत्री येऊन गेलेले आहे. काल 6 ते 8 महिन्या अगोदर देशाचे पंतप्रधान तिथं नतमस्तक होऊन गेलेले आहे. त्या धर्तीवर मी रमेश उर्फ सोनू पवार उमरीगड येथून इथं आलेलो आहो. त्या जागेवर मी पोहरादेवी नंगारा भवना येथे 6 दिवस उपोषणाला बसलो होतो. तिथं स्थानिक आमदार तथा ॲडिशनल कलेक्टरच्या हाताने माझं उपोषण सोडवण्यात आलेलं आहे. आता आमचा समाज आणि आमच्या समाजाचे धर्मगुरू हे काही दिवसात एक निर्णय घेऊन आम्ही हा मोठ्या संख्येने मोर्चा मुंबईपर्यंत घेऊन जाणार आहोत. होईल तेवढ्या लवकरात लवकर आमची हीच काळाची गरज आहे आमच्या समाजाला की आम्हाला पण सरकारनं तातडीनं दखल घेऊन आम्हाला योग्य न्याय देण्यात यावा.
परभणीमध्ये आज बंजारा समाजाच्या ST आरक्षणाच्या संदर्भात सबंध परभणी जिल्ह्यातूनच नव्हे तर मराठवाड्यातून, त्याचबरोबर महाराष्ट्रातून सर्व बंजारा समाज बांधव मोठ्या ताकदीने लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. माझ्यासोबत परभणी जिल्ह्याचे कृती समितीचे सर्वच पदाधिकारी आणि उपस्थित सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये आज भव्य अशा मोर्चाचं नियोजन या ठिकाणी झालं. या मोर्चाच्या माध्यमातून झोपी झालेल्या शासनाला बंजारा समाजाच्या व्यथा दिसत नाहीत का, अशा पद्धतीचा या ठिकाणी सवाल मी करू इच्छितो. कारण पाठीमागील जवळपास काही दिवसापासून बंजारा समाज रस्त्यावरती उतरलेला आहे. एकीकडे पाहायला गेलं तर बंजारा समाज पोट भरण्यासाठी वनवन भटकतो आहे. उद्या ऊसतोडीचा आसूड समोर आहे. एवढंच नाही तर आज सोयाबीनचे म्हणजे कामाचे दिवस आहेत, वरून पाऊस राजाचं वणवा पेटलेला असताना सुद्धा समाज बांधव आपल्या पोटाची खळगी पोटाला घेऊन उद्या भविष्याच्या आपल्या लेकराबाळांसाठी आज रस्त्यावरती परभणी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झाला. म्हणून मी या ठिकाणी शासनाला विनंती करतो, मी प्राध्यापक नीलकांत जाधव परभणी जिल्ह्याच्या वतीने शासनाला विनंती करतो की त्यांनी काळजी घेऊन जातीनिहाय या विषयाकडे लक्ष देऊन आपण या बंजारा समाजाच्या मागणीकडं त्यांनी विशेषतः लक्ष देऊन त्यांची मागणी सोडवावी. जाहीर स्वरूपामध्ये त्यांना बंजारा समाजाची आमची विनंती आहे.
हां, जय सेवालाल।
जय सेवालाल। मला एवढं सांगायचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून, सरकार सध्या झोपायचं सोंग घेतलेलं आहे. आम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आमचा मोर्चा निघत आहे, लाखोच्या संख्येने आज बंजारा समाज रस्त्यावर आलेला आहे, बरोबर, मोर्चासाठी. तर सरकार याची दखल घेत नाही. मला एकच म्हणायचं आहे, आमच्या जेवढ्या जिल्ह्यातून आम्हाला एक जरांगे पाटील व्हावं लागलं आता, आणि त्या ठिकाणी आम्हाला मुंबई गाठावं लागेल. जोपर्यंत आम्ही मुंबई जाम करणार नाही, तोपर्यंत सरकारला ही झोप त्यांचं म्हणजे जागेवर येणार नाहीत, तोपर्यंत आमची दखल घेणार नाही. तर मी एवढं सांगू शकतो की पुढची जी आमची जी तयारी आहे, हे सर्वांनी कमिटीने आम्ही गोर बंजारा सकल समाजाने मिळून एकत्रित बसून त्यांनी निर्णय घ्यावा, एवढं सांगू शकतो.
धन्यवाद। या ठिकाणी जे आंदोलक आहेत, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यातून या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी खूप सविस्तर असं माहिती आपल्या या चॅनलला दिलेली आहे की सगळे मिळून एक झालं पाहिजे. एक झाल्याशिवाय कुठल्याच सरकारला जाग येणार नाही. त्यासाठी मी सुभाष राठोड, Lakha Banjara TV, जय सेवालाल।